250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट.
वरती ठेवू का?
टोमॅटो.
घेऊन राहिले का नाही?
250.
तुमचे पैसे द्या, पैसे द्या तुमचे, चला.
रुपये कॅरेट अशा प्रकारचा मोठा साईज माल झालेला आहे मित्रांनो. 500 रुपये कॅरेट. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. साडेचार का माऊली? माऊली, भेंडी?
450.
450. किती किती कॅरेट आणले होते आज?
हे 55 जाळे आणले होते.
खूप डाऊन मार्केट झालं ना?
हो, डाऊन.
काय काय भाव मिळाला शिमलाला?
175.
175?
हो.
175. आणि हायेस्ट भाव कुठपर्यंत आहे?
हायस्ट भाव
200 झाला. धन्यवाद माऊली. ठीक, धन्यवाद. 60 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 60, 60 रुपये कॅरेट वा लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 60 रुपये कॅरेट. 137 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 137, 137 रुपये कॅरेट वांगे. 137. हलका. नमस्कार.
नमस्कार.
आज किती कॅरेट आणले वांगे, लाल वांगे?
वांगे आज होते 150 जाळी.
अर्जुन व्हेरायटी.
अर्जुन व्हरायटी आहे.
काय भाव मिळाला?
लाल कोळी नसल्यानंतर वांग इतकं एक वाक्कल इकेले आमचं 290 रुपये. एक इकेले 280.
290.
तसं 200 विकेले. 170 आहे.
हे आपण पाहतो हे काय? हे 290.
हे इथलं आमचं हे 150 रुपये लाल कोळी असल्यामुळं.
हे कमी भाव गेला नाही का?
चोपडं आणि लाल कोळी.
150.
150.
चांगला माल 290.
290 रुपये. मार्केट वाढला, 4 दिवसात मार्केट वाढून जाईल भाजी.
धन्यवाद माऊली.
आवक कमी पडली.
धन्यवाद दादा. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो वांगे. 270, 270 रुपये कॅरेट.
काल घेतली का असं तू? हा म्हणलं तर तो रवी संघ हो.
अशा प्रकारचा माल पाहू शकता, 270 रुपये कॅरेट.
कोणत्या रमनची.
332 पडले. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 332. बाबा, कोणती व्हेरायटी? मेघना आहे का अर्जुन? घ्या. भावच कमी आहेत. किती माल चांगला आणला तरी भाव डाऊन आहे थोडे, अजून वाढले नाही एवढे. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? शिवडा. शिवडा. 332 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, अर्जुन व्हेरायटी.
290 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे माल पाहू शकतो मित्रांनो. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 290, 290 पडले. कोणती, पंचगंगा का?
पंचगंगा.
धन्यवाद. व्हेरायटी रुशन?
नाही, रुशन नाही.
कोणती, कावेरी कोणती?
दुसरी वर.
काय भाव गेला? 550. किती तोडा आहे दादा?
असं दहावा थोडा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पिंपळणारे.
तालुका? धन्यवाद दादा. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. धन्यवाद. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 520, 520 रुपये कॅरेट कारले. 620 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 620 रुपये कॅरेट कारले.
माझ्या घ्यायची
592 रुपये कॅरेट. हा याच्यासोबत आहे का?
हा, या या.
592 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 592. 630 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 631, 631 रुपये कॅरेट दोडके. नाही नाही, 80. कोणती व्हेरायटी सेट?
निर्मल.
निर्मल 726. 680 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. 701 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 701 रुपये कॅरेट दोडके. सेट बघू लेबल आहे का बाबा? लेबल 701. कोणती, सोरट ना आपली? मग रजनीश व्हेरायटी. धन्यवाद. 701 रुपये कॅरेट. 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 425 रुपये कॅरेट. 425 रुपये कॅरेट. 425 रुपये कॅरेट. याची व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी कोणती दादा? शाईन व्हेरायटी 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 500, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी माऊली लेबल आहे का? काय बघू, लेबल बघू ना एकदा. 500 रुपये कॅरेट. 690 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 690, Sonic company, Sonic variety.
Sonic.
किती तोडा आहे सेट? तिसरा. पूर्ण नाव काय?
आणि नंदशिल्ला.
गाव आपलं?
अडवण.
690 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. का 120 रुपये कॅरेट. हलका माल आहे ना थोडा.
चला, 500 रुपये, 550 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
120 गेला भाऊचा, हलका माल आहे. कोणाला गेले सांगा. 205 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गिलकी 205, 205 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 350 रुपये कॅरेट गिलकी. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लय कमी गेले हो आज. 166 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 166, 166 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 250 रुपये कॅरेट. 250. 276 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. बघू लेबल एकदा का. 276 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 276, 276 रुपये कॅरेट. 276 रुपये कॅरेट.